एडवोकेट हर्षल पाटिल, ट्वेंटी फोर विधानसभा प्रमुख श्री संतोष शेट्टी, साथ में सुमित पाटिल जी व सभी भारतीय कार्यकर्ता व भिवंडी शहर के नागरिक उपस्थित है।
हो, थांबा थांबा थांबा. एक मिनिट थांबा दादा, इकडे बघा.
आज भिवंडी शहर में ढाई सौ से ढाई सौ करोड़ से अधिक कार्यों का भूमि पूजन होने जा रहा है, जो विकास काम हम सभी के लोकप्रिय नेता, राष्ट्रीय नेता हमारे।
सर, काय सांगाल, आज भिवंडी शहरातील अ, साधारण सव्वा दोनशे कोटी रुपयांच्या कामांचा आज आपण अ, शुभारंभ करतायत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती याकडे काही लोकांचं म्हणणं आहे की हे फक्त श्रेय घेण्यासाठी आपण करतायत, नारळ फोडण्यासाठी करतायत. नक्की काय सांगाल?
आज इथे आपण जे भूमिपूजन केलेलं आहे ते भारत सरकारच्या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत साठ कोटी रुपये ह्या कामाला मंजूर झालेले आहेत. माता आणि बाल उपजिल्हा रुग्णालयाचं दोनशे खाटांचं रुग्णालय या ठिकाणी होणार. अशा प्रकारची सुविधा निर्माण केल्यानंतर कोणाला वाटत असेल हे श्रेय घेण्यासाठी केलेलं आहे. मी आपल्याला माहिती दिली की सचिवांनाही प्रस्ताव पाठवणं अवघड झालं होतं. सचिवांना मी सांगितलं, तुम्ही प्रस्ताव पाठवा, केंद्र सरकारकडून मंजूर करून आणायची जबाबदारी माझी. या कामाची वर्क ऑर्डर झालेली आहे. मग कोणाला श्रेय द्यायचा? मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, हे जे जे कोणी तुम्हाला सांगतात मागच्या अडीच वर्षात हेच लोक सरकारमध्ये होते, अडीच पैसे तरी आणलेत का भिवंडी शहरासाठी? अडीच पैसे जर आणले असतील तर मला सांगावं. म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, त्यांच्यासोबत असलेला जो कुठला पक्ष असेल त्या पक्षाने या शहराच्या विकासासाठी अडीच पैसे आणले असतील तर आम्हाला सांगा. आम्ही जी कामं एम एम आर डीच्या माध्यमातून रस्त्याची मंजूर करून आणली ती पावणे दोनशे कोटीची आहेत. त्यानंतर काही मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या शिवसेनेच्या सहकार्यांना दिलेली ती पकडली तर अडीचशे कोटीवर जातो. हे आपण पकडल्यानंतर साठ कोटीचं, जवळजवळ तीनशे दहा कोटीची कामं आहेत. याचं श्रेय हे फक्त नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या भारत सरकार आणि राज्य सरकारला. ज्याला कोणाला वाटत असेल आम्ही फक्त श्रेयाची लढाई लढतोय किंवा घेतोय त्याच्यासाठी नारळ फोडतो, तुम्ही तुमच्या व्यासपीठावर बोलवा.
काय कोणी प्रयत्न केले ते माहिती पडू दे. आमची तयारी आहे समोरासमोर चर्चा करायला, लोकशाही पद्धतीने चर्चा करू. मी जबाबदारीने सांगतो, या भिवंडी शहरामध्ये खऱ्या अर्थाने विकास जर कोणी केला असेल तर राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून या शहराला ते मुख्यमंत्री असताना जवळजवळ बाराशे कोटी रुपयाचा निधी त्यांनी वेगवेगळ्या योजनांसाठी दिला. त्याचबरोबर मेट्रो आपण पकडली तर साडेसात हजार कोटीची मेट्रो आहे. ही दिसणारी कामं आहेत. त्याच्या श्रेयाचं काय? हे काम मेट्रो सुरू आहे दिसत नाही, कॉन्क्रीटचे रस्ते झाले दिसत नाही, की भूमिपूजन झाली उद्याच्या दिवसात रस्त्याची कामं सुरू होणार दिसणार नाहीत, की नारळ फोडल्याने चालले गेले असं नाही. ज्यांना काही राजकारण हा वर्क ऑर्डर झाले, ज्याला राजकारण काही कळत नाही, काम कुठून मंजूर करून आणायचं हेही कळत नाही, असेच लोक असं बोलू शकतात.
वर्क ऑर्डर झाली, वर्क ऑर्डर झाली, नुसतं घोषणा नाही.
आता त्यांचं त्यांना लकला आपलं.
सर, मेट्रो का डेडलाइन बताइए ना जरा थोड़ा।
मेट्रो का डेडलाइन मैं नहीं बता सकता, वो एम एम आर डी बताएगी, क्योंकि मैं यंत्रणा नहीं हूँ. मेरा काम है काम सैंक्शन करा के लाना, यंत्रणा का काम है वो इम्प्लीमेंट करना. अभी कोई तांत्रिक उनको कुछ दिक्कतें आती होगी तो वो सारी दिक्कतें को बाजू में करके वो काम अभी मुझे लगता है सत्तर अस्सी टक्का तो काम हुआ है.
पच्चीस तक हो जाएगा, दो हजार पच्चीस.
मैं नहीं बता पाऊंगा क्योंकि काम करने वाले आखिर वो यंत्रणा होती है ना.
ढाई साल जो बीच में हमने स्पीड पकड़ा था, वो ढाई साल.
साथ आमदार श्री महेश चौगुले जी, राष्ट्रीय भूमि जी, आपके चौधरी हर्षल पाटिल जी, देवेंद्र जी, की संतोष शेट्टी जी उपस्थित है। साथ में सुमित पाटिल जी एक मिनट हमारे मार्गदर्शक।
हाँ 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 नहीं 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 हाँ हाँ चला दे उसको, बीप करने की।
तो
आज काम खड़ा
भारत सरकारच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या माध्यमातून बाळ आणि माता संगोपन उपजिल्हा रुग्णालय भिवंडी शहरामध्ये देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने मंजूर झालं. त्याच्यासाठी त्याच्या भूमिपूजनासाठी मंचावर उपस्थित आमदार महेशजी चौगुले, हर्षल पाटील, संतोष शेट्टी, सुमित पाटील, मनोज ठाकूर, निखिल माने, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित भक्त पत्रकार मित्रांनो, खरं तर भिवंडी शहरामध्ये आरोग्य सुविधांची किती गरज आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. म्हणून दोनशे खाटांचं रुग्णालय इथं व्हावं अशा प्रकारची इच्छा जिल्हा प्रशासनाची होती. मी माईक मुद्दाम हातात घेऊन तुम्हाला माहिती एवढ्यासाठी देतो की तत्कालीन हे फटाके बंद करणे, पुढाकार घेऊन आरोग्याची सुविधा आपली सुस्थितीत कशी येईल याच्यासाठी मंचावर बसलेले आम्ही सगळेच आमदार संतोष, हर्षद, सुमित, आम्ही सगळेच प्रयत्न करतो आणि या सुविधा व्यवस्थित करण्यासाठी योगदान देऊ अशा प्रकारची शाश्वती देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आयोजनचे अधिकारी व डॉक्टर पवार साहेब यांच्या वतीने केंद्रीय मंत्री श्री कपिल साहेब यांचे स्वागत सत्कार करण्यात येत आहे. कृपया जोरदार टाळ्या वाजवा.
तुम्ही या ना पुढे, या ना तर स्टाफ आहे इकडे या.
चलो, thank you.